नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Gaurav Chanda, founder of Next Step Academy, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती सहर्षपणे स्वागत करतो. बघा, तुम्ही जर BAMS चे स्टुडंट असाल तर या व्हिडिओमध्ये असणार तुमच्यासाठी आनंदाची बातमी. आनंदाची बातमी जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बघा, आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्याकडे काय केलेली होती, मेडिकलची काउन्सिलिंग केलेली होती बघा, आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी काय केली, तिला चांगल्या पद्धतीने पार पाडले आणि एखाद्याच त्यांचा जो ड्रीम कॉलेज होता बघा, ते ड्रीम कॉलेजला काय करता येते, त्यांचा कोर्स कंप्लीट करताय. अर्थात मग त्यांना कोर्स कंप्लीट करता करता काही अडचणी येत आहेत आणि त्यांनी मला कॉल करून सांगितलं या अडचणी, आणि मी ह्या अडचणीवरती काय घेऊन आलोय, तुमच्यासाठी सोल्युशन घेऊन आलोय बघा. तर काय सोल्युशन आहे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय, पण त्यापूर्वी जे मुलांनी मला कॉल केले आणि त्यांच्या ज्या समस्या होत्या मी तुम्हाला ते सांगतोय बघा. बघा, खूप साऱ्या मुलांनी मला कॉल केलं आणि सांगितलं, सर आम्ही ज्या कॉलेजला आमचा जो कोर्स घेतलाय, आम्ही BAMS ला ऍडमिशन घेतलंय आणि त्या कॉलेजला जी फॅकल्टी बघा, त्या फॅकल्टी शिकवते पण आम्हाला समज समजत नाही. म्हणजे आम्ही त्या ठिकाणी फिजिकली तिथे प्रेझेंट असतो पण मेंटली आम्ही दुसरीकडे असतो आणि आम्हाला त्यावेळेस समजत नाही. दिवसभर एवढे लेक्चर होत आहे, एवढं प्रेशर आले, एवढे एक्झामवर एक्झाम होत आहे का आम्हाला काही समजतच नाही. मग याच्यावरती काही उपाय आहे का, काही सोल्युशन आहे का, आम्ही कोणता पेड कोर्सेस घ्यावा ज्या ठिकाणी आम्हाला काय करेल, चांगल्यातल्या चांगल्या पद्धतीने अभ्यास करता येईल. मग खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी कॉल केले, सर आमच्या कॉलेजला सगळे लेक्चर व्यवस्थित होत आहे पण संस्कृतचे जे सर आहे बघा त्यांचे ऍक्सिडेंट झाले आणि ते कॉलेजला येतच नाही आणि मग त्यांचं लेक्चर होतच नाही आणि ते घरून घेत आहे पण त्यांचे जे लेक्चर घेताना एवढ्या प्रॉब्लेम येत आहेत, त्यांचं बरोबर दिसत नाही, ते सेटअप वगैरे सगळ्या गोष्टी, ते नेटवर्कचा इश्यू, ते झूम मीटिंगवरती लेक्चर कंडक्ट करताय, सगळं स्क्रीन ब्लर होते. मग आम्ही कसं करायचं, आम्ही तुम-, तुम्ही आम्हाला एक पेड कोर्सेस सांगा कोणाचं तरी जे चांगलं असेल त्याचं आम्ही त्याचे लेक्चर करतो आणि आमचा जो अभ्यास आहे तो चांगल्या पद्धतीने करतो. मग या सगळ्या गोष्टी मी ऑब्झर्व केले, सग-, सगळे खूप सारे खूप साऱ्या ठिकाणी मी कोर्सेस सर्च केले पण मला काही कोर्सेस भेटले नाही. पण मग मी काय केलं, मग मी तुमच्यासाठी कोर्स घेऊन आलोय. मग कोणते ते कोर्स असणार आहे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे बघा. बघा, सर्वप्रथम बघा, तुम्ही संस्कृतचा अभ्यास करताय पण संस्कृत कळतच नाही. आता का कळत नाही बघा, खूप साऱ्या मुलांचा जो बॅकग्राऊंड असतो बघा, ते पहिलीपासून ते अगदी बारावी पर्यंत त्यांना संस्कृत हा विषय नसतो, बरोबर आहे का नाही? अगदी बरोबर आहे. म्हणून त्यांना जो विषय हा संस्कृत तो कळत नाही. मग याच्यावरती काय पर्याय का? यश, याच्यावरती शंभर टक्के पर्याय. आपला चॅनल होता बघा सायन्स गॅलेक्सी, ही काय होती, एक आपली एक अलग दुनिया होती बघा, आणि त्या दुनियामध्ये आपण काय करत होतो, फक्त काउन्सिलिंग करत होतो. पण आपण काय केलंय आता सायन्स गॅलेक्सीच्या हेल्पने, म्हणजे सायन्स गॅलेक्सीच्या मदतीने तुम्हाला इथे आणलं. ओके, आपली जी फॅमिली होती ती खूप छोटी होती आणि ती खूप मोठी झाली. मग आता ही जी कन्वर्ट झाली बघा, गॅलेक्सीवरून काय बनली, आता अकॅडमी बनली बघा, आणि त्या अकॅडमीचं नाव आहे बघा Next Step Academy. तर मग तुम्हाला हे जे कोर्स आहे बघा कुठे भेटणार, तर Next Step Academy तुम्हाला हे कोर्सेस भेटणार आहे बघा. मग बघा, संस्कृतसाठी आपण बॅच सुरू केलेली बघा.
तर ही जी बॅचची फीस आहे बघा किती, फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी बघा. आता या बॅचमध्ये काय फीचर आहे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय बघा. बघा सगळ्यात पहिली फीचर जर बघितले आपण संस्कृतची जी बॅच आहे आपली त्या बॅचची जर आपण फीचर बघितले तर या ठिकाणी सर्वप्रथम कंप्लीट सिलेबस तुमचा या बॅचमध्ये कव्हर होणार आहे बघा. ओके ओके त्यानंतर बघा बेसिक टू ऍडव्हान्स संस्कृतचा जो ग्रामर आहे या ठिकाणी तुमचा कव्हर केला जाणार आहे बघा. कोण करणार, तर डॉक्टर स्वाती मॅम तुमच्या या ठिकाणी काय करणार, हा सगळं सिलेबस कंप्लीट करणार. ओके, त्यानंतर बघा तुम्हाला या ठिकाणी एच डी व्हिडिओ लेक्चर मिळतील, ज्यामध्ये कोणतेही बफरिंग होणार नाही, कोणत्याही व्हिडिओमध्ये असं ते अटकणार नाही, कोणतीही नेटवर्क कनेक्टिव्हिटी जर नाही असलं, तुम्ही लाईव्ह जर लेक्चर नाही अटेंड करू शकले तर तुम्ही यांना काय करू शकता, नंतर रेकॉर्डेड फॉर्म मध्ये काय करू शकता, अटेंड करू शकता. ओके, त्यानंतर बघा यामध्ये तुम्हाला डेली लाईव्ह लेक्चर असणार आहे. त्यानंतर जे डेली लेक्चर झालं म्हणजे आता लेक्चर झालं का लगेच तुम्हाला काय भेटणार, नेक्स्ट स्टेप अकॅडमीच्या प्लॅटफॉर्म मध्ये तुम्हाला काय भेटणार, त्याची पीडीएफ भेटणार. म्हणजे तुम्ही लेक्चर बघितलं का लगेच ती पीडीएफ मधून काय करू शकता, तुम्ही त्याचं रिव्हिजन करू शकता. ओके, त्यासाठी मग तुम्हाला काय भेटणार, जसं लेक्चर झालं तसं त्याची काय भेटून जाणार या ठिकाणी पीडीएफ भेटून जाणार आहे बघा. त्यानंतर यामध्ये तुमच्या टेस्ट सिरीज असणार आहे बघा आणि यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस सेट्स दिली जाणार असणार आहे बघा. ते तुम्ही या लेक्चर जसं कंप्लीट झालं तुम्ही त्या टेस्टला पण काय करू शकता, सॉल्व्ह करू शकता. आणि मॅडम तुमच्यासाठी काय करणार आहे, संडेला हे जे टेस्ट असणार आहे बघा यांचं काय घेणार आहे, लाईव्ह सेशन घेणार आहे बघा. जे सोल्युशन असणार आहे ते सांगतील आणि तुमचे जे डाऊट असतील बघा ते डाऊट पण काय करतील मॅडम या ठिकाणी कंप्लीट करतील बघा. ओके, त्याच्यानंतर यामध्ये तुमचे live dot doubt solving session पण असणार आहे बघा. जर तुम्ही संस्कृतचा कोर्स घेताय आणि तुम्हाला यामध्ये जर काही कळतच नाही तर मग मॅडम काय घेणार, तुम्ही कमेंट केले मॅडम आम्हाला हे समजलं नाही तर मग मॅडम काय घेणार, तुमचं पर्सनली डाऊट सेशन घेणार. ओके, तरी पण तुम्हाला नाही कळले तर मॅडम तुमच्या व्हॉट्सअपवरती देखील प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार. तुम्हाला तरी नाही कळलं तर मॅडम तुम्हाला कॉल करून काय करतील, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. आणि मॅडमची जी शिकवण्याची पद्धत आहे बघा, मॅडमला खूप सारा एक्सपिरियन्स आहे बघा, पाच सहा वर्षाचा मॅडमला एक्सपिरियन्स आहे बघा. मॅडम प्रोफेसर होते कॉलेजला, मॅडम गव्हर्नमेंट हॉस्पिटलला आहे बघा, आता जॉब करताय. ओके, मॅडम गव्हर्नमेंट ऑफिसर आहे बघा सध्याला. ओके, तर मॅडमला खूप अनुभव आहे बघा. आणि मॅडमचं काय झालेलं आहे, संस्कृतमध्ये एम ए झालेले, मास्टर झालेले. तर मॅडम तुम्हाला हा जो विषय खूप सोप्या पद्धतीने शिकू शकता आणि तुम्ही येणाऱ्या तुमच्या आगामी एक्झाम मध्ये चांगलेतले चांगले मार्क्स देऊन पास होऊ शकता मित्रांनो. बघा त्याच्यानंतर हे जे कोर्स आहे बघा याची जी व्हॅलिडिटी मिळणार तुम्हाला एक वर्षासाठी काय भेटणार, याची व्हॅलिडिटी भेटणार आहे अगदी कितीमध्ये, नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये काय भेटणार तुम्हाला हा कोर्स भेटणार आहे बघा. तुम्ही हा कोर्स जर आजपासून जॉईन करताय तर मग एक वर्ष एक वर्षासाठी याची काय भेटणार तुम्हाला या ठिकाणी व्हॅलिडिटी भेटणार. मग हे कोर्स पण कुठे भेटणार, नेक्स्ट स्टेप अकॅडमीवरती भेटणार. आणि जर काही प्रॉब्लेम आलाय तर मी आहे, तुम्ही या नंबरवरती काय करायचं, फक्त फोन करायचंय. ओके, मग आता कोणकोणते कोर्सेस आहे बघा.
तर या ठिकाणी बघा आपलं संस्कृतचं कोर्स आहे, मी तुम्हाला सांगितलंय बघा. त्यानंतर बघा आपली दुसरे बघा लक्ष बॅच, ओके, फिजिओलॉजीसाठी बघा तुमची, याची पण सेम तेवढीच फीस असणार आहे बघा. ओके, त्याच्यानंतर असणार आहे तुमची उडान बॅच, ही कशासाठी असणार आहे बघा तुमची पदार्थ विज्ञानसाठी ही बॅच असणार आहे बघा. यामध्ये पण ते सेम फीचर असणार आहे जे ह्या बॅचमध्ये मी तुम्हाला सांगितलंय बघा. त्यानंतर बघा जर तुम्हाला आता समजा एकच विषयामध्ये जर प्रॉब्लेम येतोय, फक्त संस्कृतमध्ये काय येतोय तुम्हाला या ठिकाणी प्रॉब्लेम येतोय, तर मग तुम्हाला कोणता कोर्स घ्यायचा आहे, फक्त हाच घ्यायचा आहे. जर तुम्हाला फिजिओलॉजी मध्ये प्रॉब्लेम येतोय तर फक्त तुम्हाला हेच घ्यायचंय. जर तुम्हाला पदार्थ विज्ञानमध्ये जर प्रॉब्लेम येतोय तर फक्त हा घ्यायचा आहे. पण तुम्हाला जर तिघांमध्ये जर प्रॉब्लेम येतोय तर मग तुम्ही काय घेऊ शकता, मंजिल बॅचला घेऊ शकता. याची जी फीस आहे बघा दोन हजार चारशे नव्याण्णव प्लस काय जीएसटी बघा. तुम्ही या फीसमध्ये काय घेऊ शकता, हे तिन्ही बॅचला काय घेऊ शकता, ही बॅच घेऊ शकता. ही काय कॉम्बो बॅच आहे बघा आपली. यामध्ये तुमचं संस्कृत, फिजिओलॉजी आणि पदार्थ विज्ञान काय असणार आहे तिघी विषय समाविष्ट असणार आहे बघा. तर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया मग अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत thank you.